या दिवसापासून मी विद्यापीठात रुजू झालो त्या दिवसापासून आजपर्यंत मी एकही कर्तव्यपूर्ती सोहळा चुकवलेला नाही. म्हणजे कोणतेही कार्यक्रम असो किंवा बाहेरगावी जरी असलो तरी मी प्रसंगी अगदी गरज भासल्यास तारीख थोडी मागे पुढे बदललेली आहे, पण मी या कर्तव्यपूर्ती सोहळ्याला उपस्थित आपण राहायला हवं नेहमीच माझी अशी भावना असते. मग प्रति जी निष्ठा आहे, प्रामाणिकता आहे, ती मला अतिशय मोलाची अशी वाटते, अनमोल अशी वाटते. आणि आज जे आपला चारशे पन्नास एकरचा जो परिसर आहे, ते कोणीही व्यक्ती बाहेरचा आला तो इथे येऊन त्याचं मन इतकं प्रसन्न होतं, त्याला इथून जायची इच्छा होत नाही. आणि त्याचं सर्व श्रेय घोम साहेब आणि त्यांची संपूर्ण जी टीम आहे त्यांचं आहे असं मी समजतो. आपल्याकडे एक अतिशय नामवंत असे तज्ज्ञ होऊन गेले, मारुती चितमपल्ली म्हणून, त्यांना अरण्य ऋषी म्हणून असं एक टायटल त्यांचे जे चाहते होते त्यांनी दिलं होतं. तिथून मला एक अशी सहज एक सुचलं की जर का घोम साहेबांना आपण उद्यान ऋषी म्हटलं तर वावगं होणार नाही. इतकं मोठं काम त्यांनी विद्यापीठाकरता केलेलं आहे. आजचे जे दुसरे सत्कार मूर्ती आहेत श्री एम बी डाबरे आणि श्री पी बी ठाकरे यांच्याबद्दलही त्यांचे जे नियंत्रण अधिकारी आहेत त्यांनी आपल्याला अतिशय सविस्तर माहिती दिली. आणि डाबरे जी आता बोलले की पुनर्जन्म जर का असेल तर पुनर्जन्म घेऊन पुन्हा विद्यापीठाच्या सेवेत मी रुजू होईन. मला वाटतं ही जी भावना आहे ही अत्यंत महत्वाची आहे, कारण की विद्यापीठामध्ये आपल्याला नोकरी लागणं म्हणजे एक, एक प्रकारे सरकारी नोकरी लागणं आपण आपल्या समाजामध्ये आजही भाग्य समजतो. पण मला असं वाटतं की असे जे कर्मचारी जे आहेत ते प्रामाणिकपणे पूर्णपणे वाहून घेऊन काम करतात आणि कोणत्याही दबावाला बळी न पडता जे चूक आहे त्याला चूक म्हणून स्पष्टपणे सांगू शकतात असे कर्मचारी मिळणं मला वाटतं आपल्या विद्यापीठाकरता ही एक भाग्याची गोष्ट आहे असं मी सांगू इच्छितो. विद्यापीठा म्हणून काम करताना एक आपलं कुटुंब म्हणून आपण सर्व इथे काम करतो, आपले सर्व सहकारी आहेत आणि एक कुटुंब म्हणून काम करत असताना एक विद्यापीठाकरता एक समर्पण भावनेने काम करत असताना सर्वजण एक आपलं विद्यापीठ कसं पुढे जाईल, आपल्या विद्यापीठाचं नाव कसं होईल, ही एक भावना प्रत्येकाच्या मनामध्ये कुठेतरी असते असं मला नेहमी जाणवतं. आणि म्हणून त्याकरता आपलं विद्यापीठही भागव भाग्यवान आहे असं मी समजतो.
पाच पासून मी या विद्यापीठामध्ये अनेक प्राधिकरणावर काम करत असतानाच मला मला तरी स्वतःला वाईट अनुभव कधीच आले नाही, सर्व चांगलेच अनुभव आले. अनिल घोम साहेब सरांसोबत पर्यावरण पुरस्कार समितीमध्ये दोन वेळा मला सदस्य म्हणून काम करण्याची संधी मिळाली. एक वेळा त्या कमिटीचा अध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी त्यांच्यासोबत मला मिळाली आणि त्यांच्यासोबत वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ज्या आम्ही आपण सिलेक्ट करतो अप्लिकेशन, त्यामध्ये भेटी दिल्या. त्यामध्ये मला असं जाणवलं की त्यांनी जे प्रोग्राम आखले तेव्हा जसं विद्यापीठाचं काम त्यांनी विद्यापीठामध्ये काम प्रामाणिकपणे केलं, तसंच ते कार्यक्रम आखताना, ते प्रोग्राम आखताना, टाईम टेबल करताना मध्ये काही अडचणी येत होत्या, त्या अडचणीवर मात करून चांगल्या पद्धतीनं त्यांनी त्या परस पुरस्कार कमिटीचं काम एक सचिव म्हणून पर्यावरण पुरस्कार कमिटीचं काम त्यांनी केलं. सांगण्याचं तात्पर्य की अतिशय कणखर भूमिका घेणारा आणि स्पष्टपणे काम करणारा व्यक्ती आज अनिल घोमसारखा आमचा लहान बंधू या विद्यापीठातून उद्यान अधीक्षक म्हणून सेवानिवृत्त होत आहे. मी त्यांना आणि त्यांच्या परिवाराला पुढील आयुष्याकरता खरोखर शुभेच्छा देतो.